विनंती, भाविकांना नम्र विनंती, पुढे चालत राहावे, पुढे चालत राहावे, पुढे चालत राहावे. आला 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 चिंतामणी आला, चिंचपोकळीचा चिंतामणी आला, आला आला आला.
तर मी Vijay Bagwe तुमचं स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे सतरा ऑगस्ट आणि गणेश चतुर्थीसाठी फक्त अवघे दहा दिवस बाकी राहिलेत आणि आज मुंबईतलं सर्वात मोठा आगमन सोहळा आहे म्हणजे चिंचपोकळीचा चिंतामणी. आणि आजच्या दिवशी पाऊस पण थांबत नाही आहे. तीन दिवस झाले पाऊस ब-, ब-, प्रचंड पडतोय आणि आज पण पाऊस आहे आगमन सोहळ्याला. आणि मुंबईमध्ये महाआगमन सोहळ्यात बहुतेक गणपती आज निघणार आहेत आणि मुंबई पोलिसांवरती खूप मोठी जबाबदारी असणार आहे आजच्या दिवशी. ते भरपूर त्यांना, अ, सांभाळायला लागणार आहे, खूप भरपूर गर्दी आणि जल्लोष असणार आहे आज. आज तुम्हाला ह्या व्हिडिओतून जास्तीत जास्त दाखवायचा प्रयत्न करणार आहे. चला मग गणपती बाप्पा मोरया. गर्दी बघू शकता, हे बघा परळ वर्कशॉपच्या इथे, इथून समोरून गणपती आपला चिंतामणी निघणार आहे.
हो, त्यांना लांब घेऊन जात, प्रॉब्लेम आहे त्यांना, लांब ठेवा त्यांना.
लहान पोरांना इथे आणत जाऊ नका. हे बघा इथे गर्दी भरपूर झाली आहे. ते पोलीस तेच सांगतायत भाविकांना की लहान पोरांना आणत जाऊ नका, गर्दी भरपूर आहे इथे. पोलिसांचा बंदोबस्त खूप मजबूत आहे. तर मी I C T हॉटेलच्या गल्लीत आलोय आणि तिथे प्रचंड गर्दी होती त्या रोडला, हायवेला. आणि मधल्या गल्लीतून एम डी कॉलेजातून बाटाच्या इथून आम्ही आता I C T hotel तिथे आलोय. आणि हा I C T hotel आणि ह्या इथून आपण गणपती बघूया पुढे जाऊन कुठे भेटतोय. हे I C T हॉटेलचे स्टाफ आहे ते बघा. आणि हे पब्लिक धावते गणपतीसाठी. आता समोर आहे सिमेंट चाळ, बरोबर समोर बघू शकता चिंचपोकळीच्या गणपतीसाठी जल्लोष आणि गर्दी भेटते. चला आपण पण पळूया फटाफट. अरे गणपती जवळ आलाय तिथे, तर गर्दी भेटेल आपल्याला. इथे बघा श्री गणेश नाट्य पथक आलेलं आहे.
आता मी भारत माता तिथे उभा आहे. आज तेवढाच पाऊस आणि तेवढीच गर्दी आहे इथे, बघू शकता. पावणे तीन झालेत आणि मी चिंतामणी गेटच्या समोर उभा आहे. अं, सव्वा बाराला गणपती अं, परेल वर्कशॉप मधून निघाला आणि आता मी अं, पावणे तीन झालेत, पण गणपती अजून मागे आहे, लालबागच्या राजा गेटच्या मागेच आहे अजून. आणि मी लालबाग चिंतामणी गेटच्या इथे आलेलो आहे. इथे बघू शकता, चिंतामणी चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ मुंबई, वर्ष एकशे सहा. सुंदर असा गेट बनवलेला आहे आणि इथं पोलिसांचा बंदोबस्त पण भरपूर आहे. बघा, हे बघा, आणि इथं गर्दी बघू शकता. गणपती खूपच मागे आहे, लालबागच्या गेटच्या मागे गणपती अजून चिंतामणी. आणि याच्या अगोदरच चिंतामणीच्या गेटच्या इथं किती गर्दी झाली आहे बघा. आणि तसंच गणपती आस्ते आस्ते पुढे पुढे येईल, ती गर्दी वाढत जाणार आहे.
चिंतामणीच्या गेटच्या आतमध्ये चारी बाजूला पोलिसांनी बॅरिकेड लावलेले आहेत, बघू शकता. आणि बॅरिकेडच्या आम्ही मागे उभा आहे आणि मागे पण गर्दी भरपूर आहे. आणि बिल्डिंगच्या समोर समोर बघा, टॅरिस वरती वरती दुकानाच्या वरती पब्लिक उभी आहेत आणि बाहेरच्या पब्लिकला आतमध्ये एंट्री नाहीये, फक्त चिंतामणीतल्या आतल्या रहिवाशांनाच गर्दी आहे.
चला मित्रांनो, निघायची वेळ झाली. सकाळी बारा वाजता आलेलो परेल वर्कशॉप तिथे आणि आता वाजले साडेपाच. चिंचपोकळी चिंतामणीचं आगमन होतं आज दोन हजार पंचवीस. खूप भव्य असं आगमन होतं, खूप गर्दी होती. गर्दी, जल्लोष आणि पाऊस हे त्रिकूट झालेलं आज. आणि दररोजच गर-, दरवर्षीच गर्दी असते, ह्या वर्षी पण गर्दी होती, पण त्या-, त्याबरोबर पाऊस पण भरपूर होता. पुरा भिजलो मी, पुरा भिजलो, पण तेवढीच मजा पण आली. आणि सर्वात जास्त सल्यूट करतो पोलिसांचं की त्यांचं ह्या, ह्या का गणपती उत्सवामध्ये किती मो-, मोलाचं काम असतं. त्याबरोबर लेडीज, अ, पोलीस असू द्या, नाहीतर ट्रॅफिक हवालदार असू द्या, खूपच ह्यावेळी, अ, स्ट्रिक्टली, अ, करत होते. आणि प्रत्येक ठिकाणी मंडळाचे, अ, पर्यवेक्षक तिथे असून द्या, पण मन-, अ, चिंचपोकळीच्या मंडळाची तिथे असून बॅरिकेड लावलेले, म्हणजे बाहेरच्यांना आत जाऊन देत नव्हते. पब्लिक भरपूर होती आणि जास्त काय दाखवता नाही आलं कारण की भरपूरच गर्दी होती, त्याबरोबर पाऊस पण होता. चला मग, ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. पुन्हा भेटू अशाच व्हिडिओ नवीन व्हिडिओमध्ये. तो पण tata bye bye, take care, Ganpati Bappa Morya, bye.